भैया कॅमेरा पकड.
नमस्कार मंडळी, welcome back to our channel.
नमस्कार मंडळी, welcome back to our channel.
आजचा व्लॉग आहे दिवाळी विशेष. आणि हो, खूप दिवसांपासून चॅनलवरती व्लॉग टाकला नाही, कारण आम्ही होतो इंडियामध्ये फॅमिलीसोबत दिवाळी सेलिब्रेट करण्यासाठी. या इंडिया टूरमध्ये एवढी मजा आली की व्लॉग शूट करायला आणि एडिट करायला वेळच मिळाला नाही. पण आता त्या टूरची सगळी धमाल आपण हळूहळू यापुढे पाहूयात.
दिवसाची सुरुवात खूप सुंदर झाली. थंडगार हवा, पक्ष्यांचा चिवचिव आणि सगळीकडे सुंदर असं दिवाळीचं वातावरण. ही पोरं आलेत दिवाळीला मामाच्या घरी आणि मग काय, सगळीकडे गोंधळ, खोड्या आणि या पोरांची घरभर मस्ती.
आणि आता वळूयात दिवाळीच्या सगळ्यात मजेशीर भागाकडे, आणि ती म्हणजे फराळाची तयारी. आणि सगळ्यात आधी बनली आपल्या सगळ्यांना आवडणारी बुंदी, वेगवेगळ्या रंगांमध्ये, रंगीबेरंगी, पिवळी, केशरी आणि हिरवी. आणि बुंदीची ही चाशणी करताना तुपाचा सुगंध घरात सगळीकडे पसरला होता. आणि त्यानंतर आली ही शक्कर लावून बनवलेली कुरकुरीत आणि मसालेदार शेव. आणि आता बनवूया चिवडा. मग मंडळी लक्षात ठेवा, हा चिवडा दिवाळीनंतर आठ दिवस नाश्ता म्हणून वापरण्यासाठीच आहे. हो, आठ दिवस. मग नंतर नाही म्हणायचं अरे चिवडा संपला.
आणि ही दिवाळी अजून धमाकेदार बनवण्यासाठी आम्ही गेलो आमच्या मावशीकडे आणि इथे आम्ही सगळे कझिन्स तब्बल एका वर्षानंतर भेटलो होतो. आणि मग काय, धमाल तर होणारच होती.
आणि आम्ही सगळ्यांनी मिळून मावशीच्या घरामध्ये इतकी मस्ती आणि इतका गोंधळ घातलाय की बाप रे बाप. आम्ही सगळे खूप दिवसानंतर एकत्र जमल्यामुळे आमच्याकडे चर्चेसाठी टॉपिक्स तर भरपूर होते, पण या गोंधळ आणि गप्पामध्ये वेळ एवढा लवकर निघून गेला की कधी घरी जायची वेळ आली कळालंच नाही.
आणि खरं सांगायचं म्हणजे हा गोंधळ आणि ही मेहफिल सोडून जायची इच्छा तर बिलकुल होत नव्हती. पण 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 आम्ही अजून एक छोटीशी एक्साइटमेंट ठेवली होती. घरी जाताच लगेच फटाके फोडायचे होते. आणि मग काय, सगळे एकदम फटाके फोडायच्या मूडमध्ये, कुणी हसत, कुणी धावत आणि कोणी भीत भीत. तर मंडळी, अशी होती आमची आनंदाने भरलेली दिवाळी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
I got so much motherfucking designer on right now.